महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अनाथ मतिमंद मुलांच्या बालगृहातील विद्यार्थ्यांनी लावला बैलपोळा व गणेशोत्सव स्टॉल. शिरपूर येथील कैलासवासी बापूसो एन झेड मराठे विधायक संस्था थाळनेर संचालित अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह शिरपूर येथील व्यवसाय पूर्व गटातील विद्यार्थ्यांनी बैलपोळा व गणेश उत्सव सणानिमित्त आकर्षक वस्तूंचा स्टॉल करवंद नाका शिरपूर येथे उभारला. या उपक्रमाचे मार्गदर्शन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवानजी तलवारे सर व मुख्याध्यापक श्री डी एम पाटील सर यांनी केले. या स्टॉलचे उद्घाटन पोलीस उपनिरीक्षक श्री सुरेश सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार श्री संजय पाटील, पोलीस कॉन्स्टेबल श्री नासिर पठाण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी बालगृहाचे मुख्याध्यापक डी एम पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन सोनावणे यांचे स्वागत केले. संजय पाटील यांचे स्वागत श्री गणेश निकुम यांनी केले, तर नासिर पठाण यांचे स्वागत श्री परेश पाटील यांनी केले. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या बैलाच्या मूर्ती, गणेश मूर्ती, सजावटीच्या वस्तू याचे मान्यवरांनी कौतुक केले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी कला शिक्षक श्री राकेश पाटील, श्री योगेश दाभाडे, श्री योगेश पाटील व श्री रवींद्र पाटोळे यांचे विशेष सहकार्य लाभले. बालगृहातील विद्यार्थी विविध सण उत्सवाच्या निमित्ताने कलात्मक वस्तू तयार करून विक्रीसाठी ठेवतात. दिवाळीत पणत्या व लक्ष्मी मूर्ती, गुढीपाडव्याला गुढ्या, रक्षाबंधनासाठी राख्या तसेच विविध शोभेच्या वस्तू ते स्वतः तयार करतात. यामुळे मुलांच्या कौशल्याचा विकास होतो व त्यांना आत्मनिर्भरतेचा मार्गही खुला होतो. बालगृहाचे मुख्याध्यापक श्री पाटील यांनी आवाहन केले की शहरातील नागरिकांनी I D B I बँकेसमोर तसेच करवंद नाक्यावर उभारलेल्या स्टॉलला भेट देऊन या मुलांना प्रोत्साहन द्यावे. आपल्या खरेदीमुळे या अनाथ निराधार मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलणार असून समाजात सण उत्सव अधिक प्रेरणादायी पद्धतीने साजरे होतील.
शिरपूर नगरीतील अ, लोकांना आवाहन करण्यात येते की आपल्या या अनाथ मुलांनी बनवलेल्या मूर्त्या घेण्यासाठी I D B I bank समोर आपला उत्कृष्ट असा स्टॉल लावलेला आहे. तरी सर्वांनी भेट देऊन एकदा आमच्या मुलां अ, विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन वाढण्यासाठी एक भेट द्यावी ही नम्र विनंती.